हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, आता गेली होती मी जरा थोडीशी शॉपिंग करायला. तर आता आई आलेली आहे आपल्या घरी. आपल्या घरी म्हणजे माझ्या घरी, माझं काय ना आपलं काय एकच. आता तुम्हाला हाय नमस्कार भावा बहिणींनो म्हणते म्हणले. तर आई आलेली आहे आपल्या घरी. तर तुम्हाला सांगते, तिला आल्यापासून काय वशाट मशाट मी काहीच केलेलं नव्हतं. तिनं आज तर काय जेवणच केलेलं नाही. त्यामुळं त्याला म्हणलं आज रविवार स्पेशल काहीतरी मस्त असा बेत बनावा. तर काय मला एका ताईची कमेंट आली काहीतरी महिनाभर उपास का काहीतरी धरतात वाटतं संक्रांतीचा. तर मी काय उपास काही धरत नाही बरं का. संक्रांतीला जाऊन म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी असणार उपास, ती भोगीच्या दिवशी नसतो, भोगी करून खायची असते है का नाही. संक्रांती दिवशी उपास असतो, वावसाच्या दिवशी उपास असतो, तेवढाच मी उपास धरत असते.
वावसाच्या दिवशी असतो
आणि वावसल्यानंतर ना ती पण मी मग जेवण करत असते.
दुपारच्या पुढे.
हां, दुपारच्या पुढं. तर असू दे चला. तर मी काही उपास बिपास धरत नाही. तर आज रविवार आहे, रविवार रविवार पेशंट म्हणलं काहीतरी असा मस्त असा बेत बनवावा. तर आता बेत तर काय दुसरं तर काय काय खात नाही, तसलं बोकडाचं मटण खात नाही. अंडे तर काय आलेल्या दिवशीच केल्या होत्या आपण बहुतेक है ना,
हम्म.
आल्या दिवशीच अंडी केलेली होती. तर म्हणलं आता काय बनवावं काय बनवावं, तर म्हणलं तर चला चिकनचाच बेत करावा. तर आज तुमच्या दाजीला म्हणलं की आज काय गाडी घेऊन जाऊ नका म्हणलं कामावर. मग त्यांनी काय गाडी घेऊन नव्हतं गेलं. चिकनला म्हणलं चिकन हे आणावं. ह्याला मी काहीतरी खायला आणलं होतं, तसली जेली ही त्यानं खाऊन टाकली. होय, त्याआधीच मायराला बी जरा खोकला येतोय ना आईला बी खोकला येतोय, त्यासाठी मग ही आईसाठी आणलेल्या आहे ते मी गोळ्या खोकल्याच्या. म्हणले की चांगलं एक गोळी चौदा रुपयाची आहे.
हम्म.
एक गोळी कितीची आहे?
चला.
एक गोळी चौदा रुपयाची, म्हणजे एकदम भारी पिकी गोळी आहे. हे लगेच नाही खायची बाळा, हे झोपताना खायची असती. आणि ही मायरूला आणलेल्या आहे ते मी चोकायच्या गोळ्या. पहिल्या ही दहा रुपयाला पाच गोळ्या यायच्या ट्रेपसल्स, दहा रुपयाच्या पाच गोळ्या यायच्या. आता दहा रुपयाला तीन गोळ्या यायच्या. ते म्हणजे कसं असतं माहिती का, जवळ एखाद्या कंपनीचा चांगला फायदा होत नाही आणि जवळ त्याची इकरी जास्त होत नाही, एकदा इकरी इकरी होत नाही तर वर माहेर एक जागी बस ग, इकरी होत नाही ना तर वर तुम्हाला सांगते जास्त म्हणजे जास्त वस्तू दिल्या जातात. आणि ज्या परत त्याच्या इकरी व्हायला लागली की मग त्यात आहे का नाही निमी निमी वस्तू द्यायला सुरू करतात. काय बघितले बघितली? तर मायरून आम्ही दोघे गेलो होतो है का ना का मायरे मायरेन मी गेलो होतो, आलो जाऊन. काय झालं तरी ह्यांना तर माहेरीन मी गेलो आलो घेऊन पोटा पाण्याचं, आले थोडीशी शॉपिंग करून. तर जाता जाताच आमच्या सासूबाई बी होत्या. सासूबाईंना म्हणलं की आता तुम्हाला काय आणायचं आहे, तर ते मला म्हणलं की मला दूध आणायचं होतं, दूध घेऊन ये. बरं म्हणलं चालतं. तर त्यांना मी दूध घेऊन आली म्हशीचं. हे गोळे खाता खाऊ खाऊ नको खरं कसं. हा हा लगेच खा, तुला बी लगेच खोकला यायला लागलं, यायला लागलं लगेच तुला बी.
लगेच होय.
धर करा करा चावून खाऊ नको, चोकून खाती गोळी. काय बाकीचे आहे ते मोबाईल पडचे का मायरा. तर मायरूसाठी ही आणलेले आहेत मी.
सध्या
तू इथं बस ग अशी अशी बस. हे आणलेले ती म्हणजे तिच्या आईनं वडिलांनी तिला आणलेल्या होत्या चड्डी, पण तरी पण मी हे आणलेले आहे फुग्याची चड्डी तिला. म्हणजे आणलेल्या म्हणजे हिथं दिलेल्या नाही, तिच्या घरी आणलेल्या आहे त्या. आणि घरी आणलेल्या काय तिच्या मम्मीनं काय तिच्या बरं दिल्याच नाही, तर तिला आहे त्या मोठ्या पॅन्टच असल्या. आणि पॅन्ट असल्या पॅन्ट पण दिलेल्या आहे त्या दोनच, दोन पॅन्ट आणि दोन जीन्सच्या पॅन्ट दिल्यामुळे तिला जीन्सच्या पॅन्टीत जरा तकलीफ होती, या एवढं तिला ही व्हाय नाही, ॲडजस्ट होत नसल्यामुळं ॲडजस्ट होत नसल्यामुळं म्हणलं की चला आता चालली तर मग मायरूसाठी ही आणली मी एकदम
सध्या
फुग्याची चड्डी घेऊन आली तिला मी मायरीला दोन.
घालू का आता?
आता नाही घालायचं, आता उद्या घालायचं आंघोळ करून.
बघ पोरगी आहे का? पोरगी बी आहे.
आणि हे आणलेलं आहे सासूबाईंसाठी गोविंद दूध,
दूध, गोविंद दूध, म्हशीचं दूध प्युअर.
म्हशीचं दूध प्युअर. कसं बोलतोय मध्ये मध्ये.
हम्म हम्म
झोप आता तो जरा, मटण हे शिजवतो पण मग आळणी खायला उठा. तर ही आणलेलं आहे मी आज चिकन. तर आज आहे चिकनची पार्टी. आज आहे आपल्या आपल्या घरी आहे काय सारखे सारखे येणार आहे का, किती दिवसातून माझ्या आई घरी आलेले आहेत, त्यामुळं म्हणलं चला तसं तर मस्तपैकी असा बेत बनवणार आहे चिकनचं.
मला
होय आय, आज काय जेवले नाही म्हणलं तिला आळे पाणी चारावं जरा
देते हातात कसं वाटतंय.
मायरेला आणि तिला.
तर एक किलो चिकन दोनशे रुपये आहे ती पण.
नो. चकली झाले दुधासाठी
खाल्ली का गोळे?
नाही खाल्ली.
खाली
खाते.
चडीसाठी साठी नुसतं रे.
अगं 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 अगं, हे मायरी इतकी बडबडे आहे ना ही मायरी, तिचं नाव तीच.
हम्म. बायला. हम्म.
आणि त्यात आमची अशी मज्जा झाली असती, जाता जाता पेट्रोल संपलं असतं अगं.
हम्म. हम्म.
हं.
जी गाडी ती ताणलेली पोरगी बसवली होती माग, तुला सांगते मला बसाय बी जागा द्याय नाही, माझ्या माग माग अशीच मला वाढायची आता यावं म्हणलं.
हं.
म्हणलं आता गाडी जर बंद करावी तर म्हणलं जागेवर जर गाडी बंद पडली तर म्हणलं गाडी चालूच होणार नाही. मग तशीच मग पंपापर्यंत नेली गाडी कशी तरी. तर पंपापर्यंत गाडी नेली तर तुला सांगते झाकण उघडा नाही त्याचं, त्याचं झाकणच उघडत नाही चावी असल्यामुळं.
हं.
मग काय काढले कसे तरी कसे बस तरी झाकण आपदून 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 काढलं, शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं गाडीत.
मला बस.
बसती बसती मायरा, तुझ्याच मापायची आहे. हम्म उद्या आंघोळ करून घालायचं. आता गारटा आहे, फुल पॅन्ट नको काढूस आहे का नाही?
हम्म. हो. बारक्या चड्डी घालायची, मोठी चड्डी घाल काय. हम्म.
तुझ्या बारकी हे होती का नाही आणल्या मग तू चड्डी?
हो, त्याची मम्मीने दिल्यास ना.
दोन तीन असल्या नाड्याच्या आणल्या, ती बी असं दाबून हे करते, त्याचं नाडे बसावते दाबून अशी करते मायरी. थंडीनंतर अंग इतकं हे होतंय, आग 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 आग, ते खोबरं त्याला लावलं तर उलट जास्तच फुटल्यासारखं होतंय अंग, आहे का नाही का?
हं.
लय चेड्यासारखं होतंय.
ते हाय का अंगाला चव छिद्र छिद्र झाल्यावाने झालंय.
हा फुटलं माझ्या तर फुटतं.
हो.
आणि केस तर कसे झाले नुसते चिकट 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 होते ते केस नुसते ही असली येड्यावाने काय ग.
सुपारी हाय की असतो.
हम्म तर ही गाडीची चावी, चावीला बी काहीतरी घुरा येतं या त्या गाडीला बसा नाही. बॅटरी टाकली त्या गाडीला तरी पण गाडी काय चालू व्हाय नाही. पण तशी पण मी आधी बटनाव चालू करून बघितली, बटनाव चालू झाली एवढं नशीब, नाही तर ती किक मारायलाच तुमचं दाजी बी घरी नाही, तर तुमचं दाजी गेला ते काम आला आज. पण आता हे किक जर आता म्हणलं चालली तर मी आवरून खरं ते तर गाडीपाशी गेल्यावर माझ्या लक्षात आले की म्हणलं गाडी तर काय बटनाव चालू व्हायला लागायचं, कोणतं चालू करून द्यायचं. पण आधी जागेवर चालू करून बघितली बटनाव चालू होती का, मग झाले बटनाव चालू की तशीच काढली. ते गाडीत हे असं काय होतंय काय कळणार बाया, काय करायचं. तर चला मग आता पटापटा मस्तपैकी असं बनवून घेते मी आता. ही काय चिकन चिचकी चिकन शिजायला टाकते मी, डायरेक्टली शिजायला टाकणार आहे.
आता
है का?
हम्म.
मी चालले खेळायला.
डायरेक्ट शिजायला टाकते. ए पोरे कुठं चालली, कुठं चालली?
खेळायला.
तिने सांगचं नको जाऊ कुठं. गेले मैरे खेळायला. एकटेच बसले तुझ्या घरात, मग तिकडं काय झालं तात्यांकडे जायला?
हम्म. नाही बसली येतात आपले.
मग टी व्ही लावायची.
ते नाही लावलं काय नाही, बसली खुर्ची
हम्म.
वाट तुमची बघत.
पण आली मी लगेच जाऊन, लगेच आले जाऊन, काय मी थांबले नाही.
हम्म.
अर्ध्या तासात तर आली माघारी चिकन हे घेऊन. तर ही आली मी अशी खरेदी करून. कसे काय वाटले तुम्हाला नक्कीच सांगा.